मिस्टर Rohit Pawar, खासदार सुनेत्रा वहिनी यांनी त्यांच्या सहकारी खासदार Kangana Ranaut यांच्या घरी निवासस्थानी ही घेतलेली भेट ही एक स्नेह भेट होती, एक सहकारी भगिनीची मैत्रिणीची भेट होती. आता कंगना राणावतच्या घरी कोणाची बैठक होती, कोण बसले होते, याच्याशी सुनेत्रा वहिनी यांचा कोणताही संबंध नाही. परंतु आपण ॲज युजल म्हणजे कावीळ झाल्यावर जसं पिवळं दिसतं तसा त्या पद्धतीने जी काय चर्चा घडून आणतायत, जी काय टीका करताय ही निरर्थक आहे. खासदार सुनेत्रा वहिनी शिवशाहू फुले आंबेडकर याच विचाराच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदार आहेत. त्या त्यांच्या ज्या सहकारी आहेत खासदार Kangana Ranaut, आता Kangana Ranaut कोणत्या विचाराच्या आहेत, त्या कोणाला मानतात, त्या त्यांच्या घरी कोणाची पूजा करतात, याच्याशी तुम्ही खासदार सुनेत्रा वहिनी यांचा संबंध लावू शकत नाही. त्यामुळेच म्हणलं मिस्टर Rohit Pawar, थोडंसं कावीळ झाल्यासारखं जे जग पिवळं दिसतंय त्यातनं लवकर बरे व्हा.